नाच रे देवा संतांच्या मेळ्यात नाच रे देवा नाच. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात नाच रे देवा नाच. नामदेव कीर्तनी रंगला रे, पांडुरंग भजनी दंगला रे. नामदेव कीर्तनी रंगला रे, पांडुरंग भजनी दंगला रे. पुंडलिकासाठी उभा वाळवंटी, पुंडलिकासाठी उभा वाळवंटी, युगा युगाला नाच. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात नाच रे देवा नाच. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात नाच रे देवा नाच. एकनाथा घरी राबतो रे, गंगेच्या कावडी भरतो रे. एकनाथा घरी राबतो रे, गंगेच्या कावडी भरतो रे. असा कसा छंद उघडीतो गंध, असा कसा छंद उघडीतो गंध, पंढरीचा हा दास. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात नाच रे देवा नाच. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात नाच रे देवा नाच. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात नाच रे देवा नाच. सखूबाई गेली पंढरीला, तिच्याच वेशात हा नटला. सखूबाई गेली पंढरीला, तिच्याच वेशात हा नटला. झाला सासुरवासी धुनी भांडी घासी, झाला सासुरवासी धुनी भांडी घासी, पंढरीचा हा नाथ. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात नाच रे देवा नाच. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात नाच रे देवा नाच. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात नाच रे देवा नाच. तुकोबाची गाथा वाचली रे, जनाबाई संगे दडतो रे. तुकोबाची गाथा वाचली रे, जनाबाई संगे दडतो रे. तिच्यावरच आड घेऊन गेला काड, तिच्यावरच आड घेऊन गेला काड, करुणी फुलांचा हार. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात नाच रे देवा नाच. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात नाच रे देवा नाच. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात नाच रे देवा नाच. नाच रे देवा संतांच्या मेळ्यात नाच रे देवा चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी, चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी. मांडियेला काला भोवती गोपाळाची दाटी, मांडियेला काला भोवती गोपाळाची दाटी. चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी, चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी. मांडियेला काला भोवती गोपाळाची दाटी, मांडियेला काला भोवती गोपाळाची दाटी. चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी, चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी. आनंदी कवड देती एका मुखी एक, आनंद कवड देती एका मुखी एक. न म्हणती शान थोर अवघी सकळीक, न म्हणती शान थोर अवघी सकळीक. आनंदी कवड देती एका मुखी एक, एका मुखी एक. न म्हणती शान थोर अवघी सकळीक, न म्हणती शान थोर अवघी सकळीक. चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी, चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी. मांडियेला काला भोवती गोपाळाची दाटी, मांडियेला काला भोवती गोपाळाची दाटी. चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी, चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी. हम मामा उमरी पावा वाजवती मोहरी, हम मामा उमरी पावा वाजवती मोहरी. घेतला से फेर माझी घालून या हरी, घेतला से फेर माझी घालून या हरी. हम मामा उमरी पावा वाजवती मोहरी, वाजवती मोहरी. घेतला से फेर माझी घालून या हरी. चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी, चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी. मांडियेला काला भोवती गोपाळाची दाटी, मांडियेला काला भोवती गोपाळाची दाटी. चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी, चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी. लुब्धल्या नर नारी अवघ्या पसुयाती, उपधल्या नर नारी अवघ्या पसुयाती, विसरली देह भाव शंका नाही चिती, विसरली देह भाव शंका नाही चिती. चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी, चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी. मांडियेला काला भोवती गोपाळाची दाटी, मांडियेला काला भोवती गोपाळाची दाटी. चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी, चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी. पुष्पांचा वर्षाव झाला आरतीयाची दाटी, पुष्पांचा वर्षाव झाला आरतीयांची दाटी. तुळशी गुंफुनिया माळा घाली तिया कंठी, तुळशी गुंफुनिया माळा घाली तिया कंठी. चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी, चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी. मांडियेला काला भोवती गोपाळाची दाटी, मांडियेला काला भोवती गोपाळाची दाटी. चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी, चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी. यादवांचा राणा गोपी मनोहर काना, यादवांचा राणा गोपी मनोहर काना. तुका म्हणे सुख वाटे देखोनिया मना, तुका म्हणे सुख वाटे देखोनिया मना. चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी, चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी. मांडियेला काला भोवती गोपाळाची दाटी, मांडियेला काला भोवती गोपाळाची दाटी. चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी, चला बाई पांडुरंग पाहू वाळवंटी.